आज आपण बनवणार आहोत मासा. हा पंकज मासा आहे. चला तर मी हा कसा बनवायचा आज तुम्हाला सांगते. चला तर स्टार्ट व्हिडिओ करूया आपण. सर्वप्रथम आपण मी हा अर्धा वाटी रवा घेतला आहे. तो प्लेटमध्ये सर्वप्रथम मी हा बारीक रवा घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये एक चमच लाल मसाला टाकूया आपण. त्याच्यानंतर एक चमचा मीठ घेऊया. चवीनुसार मीठ घेऊया. मिक्स करून घेऊया. मीठ, मसाला आणि बारीक रवा आहे हा आपण चांगला मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे, त्याला थोडासा पसरून घेऊया आपण. त्यानंतर कढई इकडे आपण तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण तेल टाकून घेऊया. त्यानंतर आपण हे माशाचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे. तर आपल्याला हे फ्राय करायचे आहे. त्याला असं रवा लावून घेऊया, दाब देऊ. याला पण अशा पद्धतीने आपण रवा लावून घेऊया. ते बघा, हे अशा पद्धतीने त्याला रवा लावायचा आहे, फ्राय करायला टाकायचा आहे. याला जास्त फुल गॅस नाही करायचा आहे, थोडासा स्लो स्लो ग्लास राहू द्यायचा आहे आणि ना त्याच्यावर आपण हा मासा फ्राय करायचा आहे. तर आपण हे सर्व माशांना हे रवा वगैरे लावून घेऊया. मसाला आपण जो बनवला आहे तो असं चांगल्या पद्धतीने तो ड्रीप फ्राय त्याला मिक्स करून घेऊया. याला काटे वगैरे काही नाही राहत.
थोडं बंद. अशा पद्धतीने आपण हे सर्व मासे असे टाकून घेऊया तव्यावर. त्याच्यानंतर आपण हे टाकल्यानंतर आहे ना साईडने तेल सोडायचं आहे आणि याला मस्त असं फ्राय होऊ द्यायचं आहे. मीडियम आचेवर मस्त याला फ्राय होऊ द्यायचं आहे. घडी घडी त्याला उलटं पालटं करायचं नाही आहे. चला तर आपण ह्या आता दुसऱ्या साईडने पलटी मारूया. चला तर आपण आता याला दुसऱ्या साईडने पण चांगलं फ्राय होऊ देऊ. हे बघा, गरमागरम मसाला फ्राय, मसाला बघा, मसाला फ्राय केलेला बघा किती सुंदर आहे. तुम्हाला आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.